मित्रांनो, एक धरण इतकं मोठं आणि प्रभावी आहे की त्याने आपल्या पृथ्वीच्या फिरण्याचं गणितच हलवलं आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. Three gorges dam चीनमध्ये वसलेलं जगातलं सर्वात महाकाय धरण इतकं ताकदवान आहे की त्याच्या पाण्याच्या साठवणुकीमुळे पृथ्वीचा फिरण्याचा वेग थोडासा कमी झाला आहे. थोडक्यात सांगायचं तर हे धरण म्हणजे पृथ्वीला हलवण्या इतकं हेवी आहे. आता हे नुसतं ऐकूनच उत्सुकता वाढली ना? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे खरंच घडलं तरी कसं, पृथ्वीच्या फिरण्यावर नक्की काय परिणाम झाला, हे बदल किती लहान आहेत आणि तरीही हे इतके महत्त्वाचे का मानले जातात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. Three gorges dam, सर्वात पहिले जाणून घेऊया या धरणाची माहिती. हे धरण चीनमधील प्रसिद्ध यांगसे नदीवर बांधले गेले होते. याची उंची जवळपास 185 मीटर असून त्याची रुंदी 2.3 किलोमीटर इतकी आहे. हे धरण जगातील सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पांपैकी एक मानलं जातं. यामध्ये सुमारे 39 ते 40 अब्ज क्युबिक मीटर इतकं प्रचंड प्रमाणामध्ये पाणी साठवता येतं. या धरणामधून ऊर्जा निर्माण करण्यासाठी तीन मुख्य भाग आहेत, जे एकत्रितपणे अनेक लहान शहरांना सलग वीज पुरवण्यासाठी सक्षम आहेत. त्यामुळेच हा प्रकल्प फक्त चीनसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी एक अभूतपूर्व अभियांत्रिकी चमत्कार मानला जातो. कशामुळे पृथ्वीचा वेग कमी झाला? अँग्युलर मोमेंटम कन्झर्वेशन, जो आपल्या वस्तूंमधील ऊर्जा जतन कशी होते हे सांगतो. उदाहरणार्थ, आपण स्केटिंग करताना पाहिलं असेल की जेव्हा कोणी स्केटर आपले हात शरीराजवळ आणतो तेव्हा त्याच्या फिरण्याचा वेग वाढतो आणि जेव्हा हात बाहेर करतो तेव्हा वेग कमी होतो. हेच लॉजिक इथे लागू होतं. जेव्हा प्रचंड प्रमाणावर पाणी एका जागी साठवलं जातं, जसं की या डॅमच्या बाबतीमध्ये आहे, तेव्हा पृथ्वीचं जडत्व म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया वाढतो आणि जडत्व क्षण वाढल्यामुळे ग्रहांची फिरण्याची गती थोडीशी कमी होते, म्हणजेच पृथ्वीचा वेग क्षुल्लक प्रमाणामध्ये मंदावतो. आता पाहूया यामुळे नेमका किती परिणाम झाला. Three gorges dam या बांधकामामुळे पृथ्वीच्या दिवसाच्या लांबीमध्ये जवळपास 0.06 मायक्रोसेकंडची वाढ झाली आहे. हा फरक इतका छोटा आहे की तो माणसाला थेट जाणवत नाही, पण अणुघड्याळं, GPS यंत्रणा यासारख्या अचूक उपकरणांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा बदल महत्त्वाचा मानला जातो. या बदलामुळे फक्त पृथ्वीचा वेगच नाही तर तिची भूमितीसुद्धा थोडीशी बदलली आहे. पृथ्वी थोडी सपाट झाली असून तिच्या ध्रुवांची स्थिती जवळपास 2 सेंटीमीटरने हलली आहे. माणसामुळे निर्माण होणारे जैविक आणि नैसर्गिक बदल. मित्रांनो, पृथ्वीवर मानवनिर्मित बदलांचा अजून एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे पर्यावरणीय हानी. एवढं मोठं धरण बांधताना अनेक गावं विस्थापित झाली, नैसर्गिक जलप्रवाह बदलले, भूस्खलन आणि जैवविविधतेला धोका निर्माण झाला. यामुळे three gorges dam हे फक्त एक अभियांत्रिकी आश्चर्य नसून पर्यावरणीय दृष्टिकोनातून एक गंभीर विषयसुद्धा आहे. या सगळ्या गोष्टींपलीकडे आपल्याला हेही पाहायला हवं की इतर घटक जसं की भूकंप, चंद्र आणि इतर ग्रहांच्या गुरुत्वाकर्षणाचा प्रभावसुद्धा पृथ्वीच्या फिरण्यावर परिणाम करत असतात. उदाहरण घ्यायचं झालं तर 2004च्या भूकंपामुळे सुद्धा दिवसाचा कालावधी थोडासा बदलला होता. पण three gorges dam हे एक असं उदाहरण आहे जिथे मानवनिर्मित रचनेमुळे ग्रहांच्या फिरण्यामध्ये सूक्ष्म बदल झाला.
हे एक विलक्षण पण वास्तव आहे. मित्रांनो, three gorges dam हे फक्त एक धरण नाही, तर एक भव्य अभियांत्रिकी यश आहे, कारण ते तब्बल 39 ते 40 क्युबिक मीटर पाणी साठवू शकतं. एवढं पाणी एका ठिकाणी साठवणं म्हणजे पृथ्वीच्या गतिशीलतेवर परिणाम होणं अटळच. यामुळे मुवमेंट ऑफ इनर्शिया म्हणजेच जडत्व क्षण वाढतो आणि त्यामुळे आपल्या ग्रहाचा फिरण्याचा वेग अगदी थोडासा पण मोजता येईल इतका कमी होतो. पृथ्वीच्या एका दिवसाच्या लांबीमध्ये जवळपास 0.06 मायक्रोसेकंदची वाढ झाली आहे. हे जरी आपल्याला जाणवत नसलं तरी विज्ञानाच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा शोध आहे. अणुलॉन्च, सॅटेलाइट आणि GPS सारख्या अचूक यंत्रणांवर याचा प्रभाव होतो आणि म्हणूनच हा बदल खूप महत्त्वाचा ठरतो. या बदलामुळे पृथ्वीची रचनासुद्धा थोडीशी बदलली आहे. तिची थोडी सपाटी वाढली आहे आणि ध्रुव 2 सेंटीमीटरने हलले आहेत. कल्पना करा, एखादं धरण बांधून आपण पृथ्वीचं चित्र बदललं. ही गोष्ट आपल्याला सांगून जाते की मानवनिर्मित प्रकल्पांमुळे निसर्गामध्ये जे बदल होतात हे फक्त पर्यावरणापुरते मर्यादित राहत नाहीत, तर ते संपूर्ण ग्रहांच्या हालचालीवरही परिणाम करू शकतात. त्यामुळे हा फक्त एक धरणाचा विषय नसून एक शास्त्रीय इशारा आहे की आपण जिथे हस्तक्षेप करतो तिथे काहीतरी हलतंच आणि हेच आपल्याला प्रेरणा देतं विज्ञानाकडे केवळ माहिती म्हणून नाही, तर जबाबदारीने पाहण्याची. मित्रांनो, मानवनिर्मित प्रकल्पामुळे पर्यावरणावर चांगलाच परिणाम होईल असं नसतं. काही वेळेस निसर्ग आपल्याला दाखवून देतो की निसर्गाच्या शक्तीसमोर माणूस किती छोटा आहे. जपानने सुद्धा असाच एक प्रयत्न केला होता, पण त्याचा परिणाम विपरीत झाला. त्याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पाहू शकता. जर आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.